विश्वास, पारदर्शकता आणि आपुलकीचं सूत्र घेऊन नव्यानं सुरू करण्यात आलेल्या श्री कृपा अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचा आज खासदार विशाल पाटील, विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, गुरुवर्य संजीव कुलकर्णी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सोनाली सागरे, उज्ज्वल साठे आदी मान्यवरांसह chairman Tatyasaheb Khot, vice chairman Kantilal Marwari, संचालक दिनेश चव्हाण, रूपसिंग राजपूत, डॉक्टर गणेश चौगले, चंद्रकांत सरगर, जयश्री पाटील, शीतल देशमुख, राजेंद्र कांबळे आदींसह हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूर्यवंशी तर दीप प्रज्वलन केलं जातं. अडीच हजार वर्षांपूर्वी आम्हाला संदेश मिळाला, दीप भव, स्वयंप्रकाशित व्हा. भारतीय संस्कृती आहे तमसो मा ज्योतिर्गमय, अर्थात अंधारातून प्रकाशाकडे नेणारे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारे. त्याचं प्रतीक म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा दीप ठेवण्यासाठी, दीप उजळवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून तात्यासाहेबजी खोत आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे आणि त्याची फलनिष्पत्ती आपल्याला या श्री कृपा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून बघायला मिळते. या ठिकाणी दीप प्रज्वलन होत. मोहन डगे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होता. सलगरे साहेब सत्कार या ठिकाणी होता. सलगरे साहेब आपल्या शुभ हस्ते.
तुम्ही यायचं सकाळी लवकर.
सोनाली ताई सगरे यांचा सत्कार या ठिकाणी होतो. कविता खोत आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी व्हावा.
या या लवकर या, कार्यक्रम संपला.
स्थापन करण्यापाठीमागची कल्पना कशी आली याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माझं मनोगत सांगतोय. तर काय झालं की मी सुरुवातीला मी दररोजच सकाळी माझं दोन मॉर्निंग वॉकचे गँग आहेत, जो ग्रुप आहे, सकाळी माझा इथे वारमालीमध्ये पाटबंधारे ऑफिसमध्ये या एरियामध्ये माझा मॉर्निंग ग्रुप आहे. तर त्याच्यात माझ्या फ्रेंड सर्कलमध्येच माझ्या मित्रांनी एक असंच एक शंका बोलून दाखवली की खोत साहेब, तुम्ही एवढे मोठे प्रोजेक्ट्स करता, सर्वांचेच लोन होतेच का हो? मी असंच मला तेवढं लक्षात आलं नाही की बाबा ठीक आहे, होते असंच मी उत्तर दिलं. नाही सर, माझं काय झालंय की माझ्या मी चांगल्या सॅलरीवर आहे, माझं पेमेंट छान आहे, माझं बॅकग्राऊंड चांगलं आहे, पण माझा सिबिल स्कोअर कमी आहे. तर मला लोन होण्यासाठी मला अशी जाणवते, ही माझीच खंत आहे, अशी बरेच लोकांची खंत मला आहे असं मला जाणवतंय, याच्यात तुम्ही काही करू शकाल का?
त्या देव त्या दिवसापासून मला असं जाणवलं की आपण काहीतरी हे वेगळं काहीतरी शंभर टक्के आपण या लोकांसाठी करणं अपेक्षित आहे की ज्यांच्या आयुष्यामध्ये एखादं घराचं स्वप्न पूर्ण होईल. आणि या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी मी थोडंसं विचार करत असताना असं लक्षात आलं की आपणच एखादी अशी क्रेडिट सोसायटी जर स्थापन केली तर त्या सोसायटीमध्ये आज बरेच दिग्गज लोक आहेत की जे इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहेत आणि ज्यांना घराचं स्वप्न पूर्ण करायचंय तेही घर अग्रीमेंट करून आम्ही त्यांना जर आम्ही अग्रीमेंट करून जर त्यांना दिलं तर ते कमी व्याजामध्ये, समजा आता आमचा एफडीचा रेट फक्त दहा टक्के आहे, तर सॉरी दहा टक्के आम्ही हा मॅक्झिमम दिला आणि त्यानंतर आम्ही फक्त बारा टक्क्यामध्ये आम्ही त्यांना होम लोन साठी पहिलीच मेन कन्सेप्ट आमची होम लोनची, तर होम लोन बारा टक्के दिले, जर दोनच टक्के जर कम या सोसायटीसाठी जर प्रॉफिट झालं तर त्यांचा स्टाफचा आणि हा पगार निघून जाईल. आणि माझ्या या श्री कृपा कन्स्ट्रक्शन या बिल्डर लाईनचा हा बेनिफिट होईल की माझा एखादा फ्लॅट, माझं एखादं घर विकलं जाईल आणि पुढच्या व्यक्तीचं त्याचं घराचं स्वप्न पूर्ण होईल. याच्यातूनही अजूनही काही कन्सेप्ट केलाय की जर तो माणूस जर रिकरिंग टाईप अथवा पिग्मी स्वरूपात जर डेली जर त्यांना पेमेंट भरायला सुरुवात केली तर ते सुद्धा त्याचं कर्ज जे आहे ते दहा टक्क्याच्या आतमध्येच येईल, याचंही प्रोव्हिजन केलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो, मी कन्सेप्ट मी माझ्या मित्रमंडळींना बोलल्यानंतर साहेब हा खरंच संकल्प छान आहे, आपण याला खरंच पाठपुरावा आपण करू. आणि आम्ही मित्रमंडळी आमचे मॉर्निंग ग्रुपचेच आता बऱ्यापैकी आमचे डायरेक्टर बॉडी जे आहे, काही डॉक्टर आहेत, माझे आदरणीय गणेश चौगुले सर माझ्या शेजारी, त्यांनी म्हटले साहेब छान आहे, आपण या गोष्टीला आपण पुढे जाऊया. तर मला सांगायला आनंद वाटतो की या सर्वांनी मिळून मला इतकं सपोर्ट केला की त्यांनी म्हटले आपण या गोष्टीचं आपण लवकरच हे करू. आम्ही सत्यनारायण पूजा आम्ही एक जानेवारी दिवशी आम्ही चालू या याची आता आमचं कन्स्ट्रक्शन चालूच आहे, पण म्हटलं की याला वेळ लावायला नको, कस्टमरला आपल्याला त्रास जितका कमी होईल, जेवढ्या लवकर आपण सेवा देता येईल त्यासाठी आम्ही या लवकरात लवकर म्हणजेच एक जानेवारी दिवशी आम्ही याचं सत्यनारायण पूजा घालून कार्यक्रम आमच्या या संस्थेची सुरुवात आम्ही त्या दिवशी केली सुद्धा. आणि आम्ही एक वर्षाचं टार्गेट आम्ही पकडलं होतं, फक्त एक कोटी रुपयामध्ये या वर्षाचं आमची जी काही एफडीची टार्गेट होती एक कोटी रुपये एखाद्या वर्षावर आमचं गोळा होतील. पण मला सांगायला खरंच आनंद वाटतो की फक्त या पंधरा ते वीस दिवसामध्ये आमची एक कोटीचं टार्गेट आताच पूर्ण झालंय.
येणाऱ्या नागरिकाला एखाद्याला बँकेकडून जर रिजेक्ट झालं तर त्या माणसाचं घराचं जे स्वप्न आहे ते थांबू नये, त्यांना लोन देण्याची व्यवस्था आपल्याच परिसरातील संस्थेतून आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून देण्याची व्यवस्था या सोसायटीमधून केली जाणार आहे. बऱ्याच ठिकाणी नॅशनलाइज बँका पहिल्यांदा युवकांना गेल्यानंतर व्यवसायासाठी लोन देण्यास टाळाटाळ करतात. अशा युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी ही क्रेडिट सोसायटी काढून या परिसराच्या वैभवात भर टाकण्याचा प्रयत्न खोत साहेब आणि त्यांच्या सर्व संचालक संचालकांनी हातात घेतलेला विडा आहे. त्याला निश्चितपणे या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक, या जिल्ह्याचे खासदार आणि इथं उपस्थित असणारे आशीर्वाद देण्यासाठी संस्थेला आलेले सर्व मान्यवर सहकार्य करून निश्चितपणे चांगली आणि ऊर्जित अवस्था या संस्थेला देण्याचा प्रयत्न करतील आणि या संस्थेच्या माध्यमातून या परिसरातील युवकांना, युवतींना नवीन उद्योग उभा करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टीनं महत्वाचा भाग या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही हातात घेतलाय. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना यश येवो या सांगलीच्या सांगलीच्या गणरायाचरणी मी प्रार्थना करतो.
वातावरण निर्माण करू नका की बाकीचे सगळे लोक जरा काय संशयित आहेत, असं काय होणार नाही. पण चांगलं एक मला आनंद आहे की ज्यावेळेस सहकारातले एक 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 धरातीर्थ होत आहेत, अशा वेळेला धाडस करून एक संस्था क्रेडिट सोसायटी हँडओव्हर करणं आणि ती चांगल्या पद्धतीनं चालवण्यासाठी म्हणून एक चांगली टीम त्या ठिकाणी मॅनेज करणं, अरेंज करणं हे सुद्धा एक आजचं आव्हानात्मक काम आहे. मी तोंड देखील कौतुक करणारा माणूस नाही खोत साहेब. कुणाचं चुकलं असेल तर त्याला त्याची चुकीचं पण त्या त्या वेळेला जाणीव करून देणारा माणूस आहे. पण आपण खरोखरच मला कौतुक आहे की सहकाराची फारशी काही पार्श्वभूमी आपल्याकडे तसं नाही आहे तुमच्याकडे, पण मिरज पूर्व भागात सहकार फार रुजला आणि त्या सानिध्यात तुम्ही राहिल्यामुळं कदाचित मला वाटतं की त्याचा उपयोग आणि तुमची भावना की आपणही सहकारात चांगलं काम करावं आणि म्हणून तुम्ही हा प्रोजेक्ट हाती घेतलाय. निश्चितपणानं तुमचं आणि तुमच्या टीमचं कौतुक आहे की तुम्ही अशा वातावरणात की ज्या वेळेला सहकाराला फारसं काही अपेक्षित सपोर्ट ज्याला म्हणतो तो नाही आहे. कारण इथं व्यासपीठावर खासदार साहेब आहेत, थोडंसं बोलायला मला मर्यादा पडतात, कारण.
कमी पडतो काय? आता ह्या ठिकाणी नवीन इंडस्ट्री आणली पाहिजे हा तात्यासाहेब खोतांनी विषय मांडला आणि I T इंडस्ट्रीसाठी आपण प्रत्येक प्रयत्न करतोय, कारण I T इंडस्ट्रीचे लोक ह्या ठिकाणी आले तर त्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, चांगलं एखादं घर घेऊ शकते. ही पतसंस्था का स्थापन झाली? मी खोत साहेबांना विचारलं की ग्रामीण भागातनं, दुष्काळी परिसरातनं, जत तालुका दुष्काळी, सासूरवाडी पण दुष्काळी आणि गाव पण दुष्काळी, दुष्काळी भागात येऊन या ठिकाणी बिल्डिंग व्यवसाय केला, चांगलं घर बांधायला लागले, त्यांना जाणवायला लागलं की बँका सगळ्यांना कर्ज देत नाही. आणि कधी कधी कसं असते, आता ते मध्येच नवीन बँकांनी चालू केलं, फोनवरच कर्ज द्यायला चालू केलं. मग फोनवर कर्ज देताना कसं होते, विष्णू माने तुम्हाला कर्ज पाहिजे, विष्णू माने म्हणतो हो मला कर्ज पाहिजे, किती, पन्नास हजार रुपये कर्ज, ते फोनवरच म्हणतो. तारण कोण कोण म्हणजे गॅरंटर कोण कोण, तर विष्णू माने म्हणून टाकतात. ते विशाल पाटील एक नाव घ्या, नंबर लिहून घ्या, इद्रिस नायकोडे एक नाव लिहा, नंबर लिहून घ्या, ते पन्नास रुपये घेतात. त्यांना वर्गणी बिर्गणी द्यायला पैसे कुठे खर्च होत, त्यांना पुन्हा जाणवत नाही, पैसे भरत नाहीत, त्यांना कोण मागायला बी येत नाही. आपल्या दोघांच्या नावावर सिबिल खराब होऊन जाते. कार्यकर्ता म्हणतो मोटरसायकल ठेवला, दादा सही द्या, आपण सही दिली, तो काय मोटरसायकलचं कर्ज भरत नाही आणि पूर्ण ते सिबिलला स्कोर काढायला गेलं तर पाचशे आणि सहाशे होत. आणि चांगली ऐपत असताना, चांगली परिस्थिती असताना, व्यवसाय चांगला चाललाय, नोकरी चांगला चाललाय आणि कर्जच मिळत नाही. अशा व्यक्तीला घर तर पाहिजे, तर राहायचं तरी आहे, त्याला कर्ज मिळत नाही. ह्या लोकांसाठी करायचं काय? आणि हा मार्ग काढायचा. अर्थात त्यांना व्यवसायात यातनं फायदा होणार, कस्टमर कदाचित वाढतील, पण मार्ग काढण्यासाठी ह्या ठिकाणी त्यांनी पतसंस्था काढली. आम्हाला का बोललो माहित नाही, आम्ही काय ठेव ठेवणार नाही, काढलं तर कर्जच काढू, ठेव काढून देऊ. पण ह्या ठिकाणी त्या निमित्ताने तुम्ही समोर आलेले लोक असं बसतात, कारण जी कर्ज काढणारे लोक ते आम्ही सगळे व्यासपीठावर बसलो, ठेव ठेवणारे लोक खाली बसलेले दिसतात. त्यामुळे आता अधिकारी पण मला काही शासकीय अधिकारी ह्या ठिकाणी दिसतात. ह्या परिसरात आता शासकीय अधिकाऱ्यांचा वावर वाढलाय. परवाच तुमचे नेते, एखादा तुम्ही त्या आहे, तुमचे नेते मोदी साहेबांनी परवा आठवा वेतन आयोग सुद्धा जाहीर केला. कदाचित वर्ष दोन वर्षात आठवा वेतन सुद्धा लागू होईल. तेव्हा पगार सगळ्यांचे वाढणार आहेत. ते आलेले पगाराचे पैसे हे खोत साहेबांच्या पतसंस्थेत तुम्ही ठेव रूपी ठेवले तर तुम्हालाही चांगला व्याज मिळेल. आणि त्या व्याजाच्या पलीकडे तुमच्या निमित्तानं, तुमच्या त्या ठेवीच्या निमित्तानं कुठल्या तरी गरजू व्यक्तीला घर घेण्यात सोयी होईल. बर, हे दिलेलं कर्ज हे सुरक्षित राहणार ह्याची खात्री हीच आहे, कारण हे दिलेलं कर्ज जे आहे ते चांगल्या डेव्हलपरच्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेण्यासाठी दिलेलं कर्ज असणार आहे. आणि ह्या ठिकाणी ब्रँड सांगलीचा तयार झालेला आहे. जी क्रीडा ह्या ठिकाणी काम करते, जे इमारती ते बांधतात, जे घरं बांधतात ते चांगले बांधतात, चांगल्या प्रतीचे बांधतात, दर्जेदार बांधतात. आणि त्यामुळे एकदा आपण घेतलेलं घर आहे, एक सांगलीत पद्धत आहे की पुन्हा घेतलेलं.
जे काही आर्थिक सामर्थ्य आहे ते चांगल्या पद्धतीने वापरलं जाणं हे आवश्यक आहे. तात्यासाहेब खोत हे या क्षेत्रातले आता अत्यंत अग्रणी मानले जात आहेत असं दिसतंय. तुमच्या सांगलीकरांना त्यांचा चांगला परिचय आहे. अलीकडच्या काळातच माझी त्यांची ओळख झाली आणि हे त्यांचं कर्तृत्व पाहताना मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. आपण सगळे टाळ्या वाजवून त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. आणि